नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, शेतकऱ्यांची महत्त्वाची अडचण लक्षात घेऊन आज शासनाने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा GR काढलेला आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीतील विविध कामांसाठी बी बियाणे घेण्यासाठी तसेच विविध अवजारे घेण्यासाठी त्यांना पैशाची गरज असते आणि त्यासाठी शेतकरी सावकारी पद्धतीने किंवा अनेक काही मार्गाने कर्ज काढत असतात आणि त्यामुळे शेतकऱ्यांना जास्त कर्ज द्यावे लागते आणि त्याबद्दल आज शासनाने एक महत्त्वाचा GR काढून एक महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी शासन आता अल्प मुदत पीक कर्जाचा पुरवठा करणार आहे आणि शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंत जे कर्ज आहे ते दिले जाणार आहे. तर आता शेतकऱ्यांना कशा प्रकारे हे कर्ज दिले जाणार आहे आणि कोणकोणत्या बँकामध्ये हे कर्ज शेतकऱ्यांसाठी उपलब्ध असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, इथे बघा, शेतकऱ्यांना अल्प मुदत पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी 1% व्याजदराने अर्थसहाय्य. तर आजचा हा 8 जानेवारी 2024चा शासन GR आहे. तर या GRमध्ये त्यांनी काय माहिती दिलेली आहे बघा. राज्यातील शेतकऱ्यांना 6% व्याजदराने अल्प मुदत पीक कर्ज पुरवठा होण्यासाठी शासकीय अर्थसहाय्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयानुसार केंद्र शासनाच्या धोरणानुसार बँका ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना 7% व्याजदराने कर्ज पुरवठा करणार आहेत अशा ठिकाणी बँकांनी 7% ऐवजी शेतकऱ्यांना 6% व्याजदराने कर्ज पुरवठा करायचा आहे आणि या प्रयोजनासाठी 1% व्याज फरकाच्या रकमेचा आर्थिक भार शासनावर पडणार आहे. आणि सन 2006-7 पासून खरीप व रब्बी हंगामामध्ये राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका आणि प्रादेशिक ग्रामीण बँका व सन 2013-14 पासून शेतकऱ्यांना रुपये 3 लाखापर्यंत अल्पमुदत पीक कर्ज वाटप करणाऱ्या खाजगी बँकांना या निर्णयाचा लाभ देण्यात येत आहे. तर मित्रांनो, बँका ज्या प्रकारे शेतकऱ्यांना पहिल्यांदा 7% व्याजदरावर जे कर्ज उपलब्ध करून देत होत्या ते आता 6% व्याजदरावर कर्ज उपलब्ध करून देणार आहेत आणि यामध्ये शासन शेतकऱ्यांना 1% व्याजदराचे जे अर्थसहाय्य आहे ते अर्थसहाय्य करणार आहे आणि यामध्ये 3 लाख रुपयेपर्यंतचे जे कर्ज आहे ते शेतकऱ्यांना वाटप केले जाणार आहे आणि यामध्ये वरील जे आपण बँका सांगितलेल्या आहेत त्या बँकेचा समावेश असणार आहे. तर यामध्ये शासनाचा निर्णय काय असणार आहे बघा. सन 2023-24 वर्षात शेतकऱ्यांना अल्प मुदत पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी 1% दराने अर्थसहाय्य योजनेअंतर्गत खाली रुपये 2400 लाख म्हणजे 24 कोटी अर्थसंकल्पित निधी वितरणासाठी उपलब्ध आहे आणि तसेच नियोजन व वित्त विभागाच्या मान्यतेने अर्थसंकल्पीय तरतुदीच्या 70% म्हणजेच रुपये 720 लाख रुपये म्हणजे 7 कोटी 20 लाख रुपयाच्या निधीचे वितरण करण्यास शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, शासनाने 7 कोटी 20 लाख रुपयाचा जो निधी आहे तो शेतकऱ्यांना पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना पीक कर्ज पाहिजे आहे त्यांनी वरील बँकेमध्ये जाऊन बँकेच्या ज्या कोणत्या अटी व शर्ती आहेत त्या अटी व शर्ती मान्य करून त्यांना त्यांच्या शेतीवर हे पीक कर्ज मिळणार आहे. तर मित्रांनो, हीच होती या व्हिडिओमध्ये माहिती. तुमच्या शेतकरी मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.